मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी माध्यम मराठी यातले आपण पुढचे घटक बघूया. नाम सर्वनाम मागच्या घटकामध्ये आपण पाहिलेलं आहे. आता तिसरं बघूया विशेषण. चप्पळ हरिण, बलाढ्य मुंगी, प्रामाणिक मुलगा. वरील प्रत्येक शब्दांच्या जोडीमध्ये अधोरेखित शब्द त्याच्या पुढे येणाऱ्या नामाविषयी अधिक माहिती सांगतो. पहिलं चप्पळ हरिण, हरिण कसे चप्पळ. बलाढ्य मुंगी, मुंगी कशी बलाढ्य. मुलगा कसा प्रामाणिक मुलगा, मुलगा कसा, मग आपण काय म्हणतोय प्रामाणिक. म्हणजे चप्पळ, बलाढ्य आणि प्रामाणिक यामध्ये चप्पळ, बलाढ्य आणि प्रामाणिक हे शब्द अनुक्रमे हरिण, मुंगी, मु मुलगा या नामांबद्दल विशेष माहिती सांगतात. म्हणून चपळ, बलाढ्य, प्रामाणिक ही विशेषण आहेत. म्हणजे नामांबद्दल जे शब्द विशेष माहिती सांगतात त्यांना विशेषण असे म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. खाली काही विशेषणे व नामांचा तक्ता आहे, तो अभ्यासा. आता पहिलं नाम आहे आणि त्या नामाबद्दल दिलेलं विशेषण आहे. पदार्थ उघडे, रुपये शंभर, ऊन कडक, कोल्हा लबाड, कपाट लाकडी, दरी खोल, रात्र अंधारी, ढग काळे, दिशा दश, फूल सुवासिक, थंडी कडाक्याची, मुलगा धाकटा, पडदा रुपेरी, गाव छोटेसे, आवाज भसाडा, साखर गोड, शेत हिरवे, मळे सुंदर. आता व्यवसाय तीन, याच्यामध्ये पहिलं रिकाम्या जागी योग्य शब्द पर्यायातून शोधा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला टिंबटिंब म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी नाम व विशेषण यांची योग्य जोडी कोणती? बघा, कोल्हा लबाड, ससा मोठा, हत्ती रंगीबेरंगी आणि हरिण चपळ. आता कोल्हा लबाड हे पण विशेषण येईल आणि हरिण चपळ हे पण विशेषण येईल. आता याच्यामध्ये विशेषण असलेली योग्य जोडी बघा, कोल्हा लबाड अ एक येईल आणि ड हरिण चपळ हे दोन्ही येत नाहीत, म्हणजे याचं उत्तर येईल अ आणि ड, पर्याय क्रमांक चार. तिसरा प्रश्न, पुढील वाक्यातील विशेषण ओळखा. मुग्धा अभ्यासात हुशार आहे. बघा, हुशार अ म्हणजे फक्त अयोग्य, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. चौथं, पुढील शब्द गटातील विशेषण ओळखा. बघा, गोड, कडक आणि शूर हे तीनही विशेषण आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार. पुढे पाचवा प्रश्न, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती विशेषणे आहेत? बघा, इमारत हे विशेषण येईल का? नाही, नाम येईल. थंडगार हे विशेषण येईल, कडबा हे नाही येणार, उंच विशेषण येईल, रशीत येणार नाही, बलाढ्य पण येईल आणि जंगल येणार नाही. म्हणजे थंडगार, उंच आणि बलाढ्य म्हणजे तीन विशेषण येतील, पर्याय क्रमांक दोन. म्हणजे तीन विशेषणे याच्यामध्ये आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पुढे सहावं, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? रंगीबिरंगी फुले, सुदृढ शरीर, बारा महिने आणि शांत सिंह. तर याच्यामध्ये चुकीची जोडी कोणती येईल?
शांत सिंह. चार. सातवं आठवं, खा रिकाम्या जागी खालील पर्यायातून योग्य विशेषण निवडा. सर्व प्राण्यात टिंबटिंब मानव आहे. सर्व प्राण्यात हुशार मानव आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन. आठवं, समुद्रात टिंबटिंब पाणी असते, तर खारट, पर्याय क्रमांक तीन. नऊ ते दहा, खालील शब्दगटातील विशेषण ओळखा. जास्वंद, फुले, बाग, रंगीबेरंगी. आता बघा, ही नामे आहेत, रंगीबेरंगी हे विशेषण येतं, म्हणजे पर्याय क्रमांक चार. दहावं, हत्ती, सोंड, बलाढ्य आणि आहे, तर बलाढ्य हे विशेषण येतं. पुढे अकरा तेरासाठी सूचना, खालील प्रश्न डावीकडे दिलेल्या नामांसाठी योग्य विशेषणांची निवड करून त्यांचे पर्याय क्रमांक शोधा. आता बघा, बगीच्यासाठी त्यांनी विशेषण इथं निवडायला लावलेलं आहे. बगीचा कसा असतो? मोठा, शांत, रंगीबेरंगी का थंडगार? इथे बघा, बगीचा कसा येईल? रंगीबेरंगी, ओके नाही? विविध प्रकारची झाडे वगैरे असतात, झाडांना फुले असतात, त्याच्यामुळे रंगीबेरंगी. बारा, आकाश. आकाश कसं येईल? निरभ्र, सफेद, पिवळे, चांदण्याचे, तर निरभ्र हे विशेषण येतं आकाशला. नंतर ससा. ससा कसा असतो? मोठा, शूर, भित्रा का हिंस्र? तर आपण काय म्हणतो? भित्रा ससा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. डी बघूया लगेच क्रियापद. मी चित्र काढतो, मी अभ्यास करतो आणि मी क्रिकेट खेळतो. आता बघा, लास्टला जो शब्द आलेला आहे काढतो, करतो, खेळतो, त्याला अंडरलाईन केलेले आहे. वरील वाक्यात अधोरेखित केलेले शब्द कोणती ना कोणती तरी क्रिया दाखवतात. काढतो काढण्याची क्रिया, खेळतो खेळण्याची क्रिया आणि करतो करण्याची क्रिया. आता काढतो, करतो आणि खेळतो हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत आणि वाक्याचा अर्थही पूर्ण करतात, म्हणून काढतो, करतो, खेळतो ही क्रियापदे आहेत. आता अजूनही क्रियापदे तयार करू शकता तुम्ही. खातो, चित्र काढतो, खातो, खेळतो, अजून समजा व्यायाम करतो. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्याच्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. आता आपण काय करतोय? अभ्यास करतोय, म्हणजे मी अभ्यास करतो असंही तुम्ही म्हण म्हणू शकता, ओके नाही? बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यात ते मध्येही येऊ शकते. शेवटी तर येतेच, पण काही वाक्यांमध्ये मध्येही येऊ शकते. आता व्यवसाय चार, पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. मी चालतो आता महाबळेश्वरला. आता मी चाललो आता महाबळेश्वरला. आता क्रियापद ओळखा. बघा, आता चाललो येईल, त्याच्यामुळे क उत्तर येईल, पर्याय क्रमांक चार, फक्त क योग्य. खालील शब्दगटातील क्रियापद असलेला शब्द शोधा. बघा, राहतो, खातो, गाणी आणि निश्चय. तर राहतो आणि खातो हे क्रियापद येतं, म्हणजे अ आणि ब योग्य, पर्याय क्रमांक दोन. पुढे तिसरा प्रश्न, पुढील वाक्यातील रिकाम्या जागी येणारे योग्य क्रियापद पर्यायातून शोधा. मुग्धाने मनाशी पक्के टिंबटिंब. आता बघा, ठरवले, पर्याय क्रमांक क. पुढे चौथा प्रश्न, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. हळूच या माझ्या बागेत. या, या हे काय येईल? क्रियापद, म्हणजे ब.
फक्त ब योग्य, पर्याय क्रमांक चार. पाचवं, खालील शब्दगटात क्रियापद नसलेला पर्याय शोधा. चला, मळा, पळा, डोळा. आता मळा आणि डोळा हे क्रियापद नाही आहेत, म्हणजे ब आणि ड, पर्याय क्रमांक चार. सहावं, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती क्रियापदे आहेत? बघा, आहे क्रियापद आहे, खाल्ली क्रियापद आहे, गेले क्रियापद आहे आणि घेतला हे पण क्रियापद आहे, म्हणजे चार, पर्याय क्रमांक एक. शांतता स्वारी हे क्रियापद होत नाही. सात आठ, खालील वाक्यातील रिकाम्या जागा पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय शोधा. सातवं, अनिल जलद चालतो, पर्याय क्रमांक दोन. नेहमी खरे बोलावे, पर्याय क्रमांक दोन. नऊ ते दहासाठी सूचना, मी फास्ट वाचते कारण परीक्षेमध्ये वेळ हा कमी असतो, त्यामुळे तुम्हालाही सराव झाला पाहिजे. प्रश्न फास्ट वाचून फास्ट उत्तरे सोडवायची, फक्त ती चुकवायची नाहीत. खालील शब्दगटात असलेल्या क्रियापदाचा योग्य पर्याय क्रमांक शोधा. नऊ, बघा, क्रियापदाचा योग्य क्रमांक लावले. चव, नवे, कवेत, द्यावेत, पर्याय क्रमांक चार द्यावेत. दहावं, लळा, मुळा, पळा आणि खुळा, पळा, पर्याय क्रमांक तीन. अकरा, डाव, जाव, लाव, नाव. याच्यामध्ये काय येईल क्रियापद? डाव, जाव, लाव आणि नाव. तर लाव हे क्रियापद येईल, पर्याय क्रमांक तीन. व्यवसाय पाच, पुढील वाक्यातील विशेषण पर्यायात आता मिक्स आहेत तिन्ही याच्यावरचे प्रश्न व्यवसाय पाचमध्ये. पुढील वाक्यातील विशेषण पर्यायातून शोधा. निळ्याशार पाण्यात मासे सूर मारत होते. पाणी कसं आहे? निळाशार, म्हणजे पर्याय क्रमांक ब. पुढे दुसरं, पुढील वाक्य कोणत्या शब्दाने पूर्ण होईल? मी पुस्तक वाचून काढले, पर्याय क्रमांक क. काढले नाही ते होईल बघा, काढतात नाही होणार. मी पुस्तक वाचून वाचले होईल का? नाही होणार. किंवा मी पुस्तक वाचून आहे होईल का? नाही, म्हणजे क, म्हणजे फक्त क योग्य, पर्याय क्रमांक चार. तिसरा प्रश्न, महेश हा टिंबटिंब मुलगा आहे. आता याच्यामध्ये विशेषण कोणतं योग्य ठरेल विचारले. महेश हा चांगला मुलगा आहे, चांगला ठरेल, हिरवा नाही ठरणार, अवघड ठरेल का? नाही, सुदृढ पण होऊ शकतं, म्हणजे अ आणि ड. अ आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक तीनमध्ये. चौथं, पुढील वाक्यातील सर्वनामे कोणती? भारत माझा देश आहे, सर्वनामे माझा येईल, म्हणजे क, फक्त क योग्य, पर्याय क्रमांक दोन. पाचवं, पुढील वाक्यात एकूण किती नामे आहेत? तर याच्यामध्ये बघा, आमची कपिला गाय दूध देते, याच्यामध्ये चार तीन दोन एक नामे विचारलेत त्यांनी. बघा, आमची कपिला गाय, कपिला हे एक नाव आहे, गाय हे पण नाव आहे आणि दूध हे पण नाव आहे, म्हणजे तीन आहेत, पर्याय क्रमांक दोन. सहा ते आठसाठी सूचना, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, पावसाळ्यात आकाशात काळे ढग दिसतात. ढग कसे आहेत? काळे, म्हणजे विशेषण येईल, पर्याय क्रमांक तीन. सातवा प्रश्न, काय पाहिजे तुला? काय हे काय येईल? तर सर्वनाम, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पुढे तिसरं, संगणकावर आपल्याला नवीन माहिती मिळते.
संगणकावर. संगणक हे काय आहे? नाम आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता नऊ ते दहासाठी सूचना. खाली दिलेल्या शब्दगटात तीन शब्द एका जातीचे आणि एका वेगळ्या जातीचा एक वेगळ्या जातीचा आहे, तो पर्यायातून शोधा. बघा, सुंदर, हुशार, आहे आणि बलाढ्य. सुंदर, हुशार, बलाढ्य हे विशेषण येतं, आहे क्रियापद येतं, म्हणजे वेगळं आहे हे आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. दहावा प्रश्न, मी, तिने, गाय आणि ती. आता बघा, मी, तिने, ती हे सर्वनाम येतं, गाय हे नाम आहे, म्हणजे वेगळं काय येईल? नाम, पर्याय क्रमांक तीन.